मोनिका, तुला शेवटचं विचारतो, कधी करायचं लग्न आपण?
तुला बोलले ना मला आत्ताच लग्न नाही करायचं म्हणून.
अरे मग कधी करायचं? असं किती दिवस लपत लपत भेटायचं? हां, कधीतरी लग्न करावं लागेल ना आपल्याला.
करावं लागेल, पण आत्ताच काय एवढी तुला घाई पडली लग्नाची?
घाई म्हणजे अगं तुला माहिती आहे आईची तब्येत खराब असते वारंवार, तिला गरज आहे आपली आता, त्यामुळे लग्न करावं लागेल आपल्याला.
मग तुझ्या आईला गरज आहे म्हणून तुला माझ्याशी लग्न करायचंय का?
असं नाहीये, पण आता लग्न करावं लागेल ना आपल्याला. तुला लग्न करायचंय का नाही माझ्यासोबत? मला तू स्पष्ट सांगतेस का? मी परत विचारणार नाही तुला लग्नासाठी.
तू येऊन जाऊन तिथंच असतो. हे बघ सुनी, तुला मी खरं खरं सांगते, आता क्लिअर करते. मला तुझ्यासोबत लग्न नाही करायचं. मला आपल्या गावातल्या मुलासोबत लग्न नाही करायचं. मला सिटीतल्या मुलासोबत लग्न करायचं, जो माझ्या हाऊस माऊस पुरवण. समजलं तुला? तुझ्यासोबत नाही करायचं मला.
आणि मग मला लग्नाचं आमिष का दाखवलं तू की मी तुझ्यासोबत लग्न करते, तुझ्यावर प्रेम करते? मग हे सगळं खोटं होतं का?
हे बघ, प्रेम तर खरंच आहे. प्रेम केलं म्हणजे असं नाही का लग्न करायलाच पाहिजे म्हणून. आता माझा मूड बदललाय, विचार बदललाय. मला नाही करायचं आपल्या गावातल्या मुलासोबत लग्न.
बरं झालं सांगितलंस, ठीक आहे मग. पण मला वाटलं होतं की तुझ्यासोबत संसार करेल, तुझ्यासोबत आयुष्य काढेल, पण सगळे स्वप्न मोडलेस तू माझे. मुळात मुलीवरती विश्वासच नाही ठेवायला पाहिजे. जाऊ दे, मला तर लग्न करावं लागेल. माझ्या मामाने एक दोन स्थळ आणले, त्यातली एक मुलगी मी चॉईस करतो आणि लग्न करून टाकतो. तुझी किती दिवस वाट बघत राहू?
ठीक आहे, तुझी इच्छा. तुला लग्न करायचंय तर कर, नाही तर असंच राहा. मला काही घेणं देणं नाही. आणि इथून पुढं आता मला भेटू नको, मला फोन पण करू नको. तू तुझ्या रस्त्याला, मी माझ्या रस्त्याला.
मीच भेटणार नाही आतापासून, आणि मला इच्छा पण नाही तुला भेटण्याची आणि बोलण्याची.
ठीक आहे मग जा.
लग्न करतोय मी लवकर.
फोन कट करतोय माझा. परत फोन कट केला. लग्न झाल्यापासून सारखं बायकोसोबत गुलुगुलू करतोय. मला तर विसरला. बहुतेक मला जळवण्यासाठीच करतोय हा. मी काय जळणार आहे काय? मी पण मोनिका आहे. बघतेच याच्याकडे.
तू सुनीलची बायको आहे ना?
हो.
मी मोनिका.
अच्छा.
आणि तुझं नाव?
मी मीरा.
अच्छा, हो, बरी आहेस ना?
हो.
मी इथंच राहते अगं, 2-3 घरं सोडून तुमच्या बाजूलाच.
हो का?
हो.
मी आता इथंच म्हणजे नवीन नवीनच आहे माझ्यासाठी सगळं, त्यामुळं मला काय एवढं माहिती नाही अजून.
हो. चांगलं चालू आहे ना?
हो, आता चांगलंच म्हणायचं.
बरं, सुनील?
ते गेले कामावर.
हो का?
हो.
मग आता तुला जर करमलं नाही ना तर माझ्या घरी यायचं किंवा मी येईन तुला भेटायला.
हो, येत जायत तसं पण आता माझी इथं कोणाशी ओळख नाहीये.
हां हां ठीक आहे, मी आहे ना.
हो चालेल.
हो बरं येऊ.
बरं आहे. हो, मी पण येते.
हां. का गं मीरा, तुला आमच्या गावात करमतं का गं?
हा, करमत ना. आता थोडी थोडी सवयच हो राहिली मला.
हां ते तर आहेच. आणि तुला सांगते मीरा, तुला काही लागलं ना तर बिंदास मला बोलत जा. 4 घरं सोडूनच माझं घर आहे, तुला माहिती ना?
हा.
बरे बाई, बाकी काय चाललं तुझं?
बर. काहीच नाही आता तर सध्या माझी एवढी ओळख नाही इथं, मग तुम्हीच येत जा माझ्या घरी पण. तसं घरी कोण नसतं, हे बाहेर जात असतात, मग मला पण करमणूक होईन तेवढीच.
येईल ना. आणि तुम्हाला आवाज आवा नको म्हणू ग, अरे तू रेतच बोल.
<laughs> बरं चालेल. का हो, जेवण बिवण देऊ काढून?
मी अरे थोडं काम आहे, मी येऊ का बाहेरून?
अहो पण मग थोडं जेवण केलं असतं ना तुम्ही.
मी आत्ता आलो, आल्यावर जेवतो.
बरं बरं, लवकर या मग. बाई यांचं पण ना असंच आहे. अहो अगं बाई, अगं 2-3 दिवस पण असेच नुसतं गणमनल्यावानी करतात बाई.
हो का?
नाहीतर काय.
अगं तुझं नवरा आहे ना लहानपणापासून माझा मित्र आहे, तो असंच आहे गणमना पहिल्यापासून.
हा काय?
हो, आम्ही एका शाळेत होतो अगं, लहानसं मोठं सोबतच झाले आम्ही.
अरे वा, मग तर भारी भारी. मग काय तुला तर माहित असेल मग त्यांच्या गोष्टी.
हा माहिती ना मला तुझ्या नवऱ्याविषयी सगळं.
हा ना, मला पण थोडं थोडं सांगत जा, कारण आमचं अरेंज मॅरेज झाले ना, मला पण अजून एवढं माहित नाही त्यांच्याबद्दल.
बरं बरं, चल मी येऊ का मीरा? काही लागलं तर सांग मला, मला पण उशीर झाला.
बरं बरं, येत जा अधून मधून.
हो बरं, येऊ का?
हो. हा हा.
हे बाई, माझ्या घरी कशाला आली होती तू?
कशाला आली होती म्हणजे तुला भेटायला?
हे मला भेटायला आली. आता माझं लग्न झालंय ना, आता तुला मी म्हणलो एकदा.
आणि इकडे तिकडे काय पाहतोय रे? तुला माहिती ना, अख्ख्या गावाला माहित होतं आपलं होतं म्हणून.
अरे पण आता माझं लग्न झालंय, मला करू दे ना सुखाने संसार. तुझी काय गरज होती माझ्या घरी यायची?
ते मला नको सांगू तुझं लग्न झालंय ते. हे बघ, माझं तुझ्यावर लय प्रेम आहे आणि मला माहिती आहे माझी चुकी झाली, पण माफ कर मला.
अरे बाबा, पण मग तेव्हाच मी तुला लग्नाला मागणी घालली, तेव्हाच तो हा म्हणायचं ना मला, तेव्हा का नाही म्हणली मला?
तुला म्हटले ना झाली चुकी माझ्याकडून, पण
चुकी झाली म्हणजे आता नाही बाबा, आता माझं लग्न झालं, तुझ्या पाया पडतो मी, उगाच तू मला परेशान नको करू.
तू माझ्या पाया पड नाही तर काही पण कर, मला माहित नाही त्यातलं काही. माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि मला माहिती आहे तुझं पण माझ्यावर प्रेम आहे.
ए बाबा, माझं लग्न झालंय आता, हे सगळं नाच सोड आणि मला आता माझ्या घरी येऊ नको, मला भेटू नको, काहीच नको. तू पण लग्न करून टाक.
भेटू नको म्हणजे अशी कशी नाही भेटणार मी तुला? आणि तू असं म्हणतोय म्हटलं मग माझ्याकडे सगळं प्रूफ आहे, दाखवू तुझ्या बायकोला काय काय कांड केलेत ते तू.
म्हणजे ब्लॅकमेल करायला का मला?
तसं समज मग तू ब्लॅकमेल करतोय म्हणून.
हे बाबा, तुझ्या पाया पडू का? करू दे ना संसार मला.
तुला म्हटले ना संसार करू दे म्हणजे तू कर संसार, पण मला पण भेट.
आता पाया पडतो ना मी.
तू असं नाही ऐकायचं ना, मी तुझ्या बायकोला ना हे बघ हे फोटो सगळे दाखवते मग आपले. तुला भेटावंच लागेल मला. मी म्हणत नाही तुझ्या बायकोला सोड म्हणून, आणि तुला 10 वेळेस म्हणते चुकी झाली माझ्याकडून.
बरं,
काय करतो मग? काय मान हलवतोय सांग ना.
भेटतो ना, भेटतो ना.
हा असं मग चल जाऊ आपल्या दोन्ही ठिकाणी.
उद्या येतो मी आज.
नक्की का?
हा.
जर का तू खोटं बोलला तर मग हे फोटो दाखवल मी.
नको बाई, येतो मी.
बरं ये मग, येऊ का मी?
हा.
चला लवकर, परत गाडी पण भेटली पाहिजे.
मग तुझ्यामुळेच उशीर झाला, आवरून घ्यायचं सकाळी लवकर. आता कोणाचा फोन आला?
काम असतं तेवढी.
हॅलो.
सुनील कुठे आहे तू?
अगं बायकोला दवाखान्यात घेऊन चाललो मी.
बरं मी आलेली इथं, भेटायला ये लवकर.
अरे दवाखान्यात नेलो तिला, बायकोसोबत आहे मी, आता नाही येऊ शकत.
ए मला सांगू नको काही, जिथं असशील ना तसाच ये इथं लवकर, वाट बघते मी तुझी.
समजून घे ना तू.
मला काही ऐकायचं नाहीये सुनील, लवकर भेटायला ये, टाइमपास नको करू उगाच, नाही तर तुला माहिती आहे ना मी काय करेल.
बरोबर येतो. बरं ऐक ना, मी काय म्हणतोय, मला एक अचानक फोन आला, अर्जंट काम आहे थोडं. आपण उद्या जायचं का दवाखान्यामध्ये?
हो असं काय करताय, आपण अपॉइंटमेंट घेतलेली, किती दिवस झाले तर भेटत नव्हतं आपल्याला.
हा, पण मला अर्जंट महत्वाचा फोन आलाय, मला मग एक काम आहे, तिकडे जावं लागेल.
अहो पण ते नंतर करा ना, आपण पहिले जाऊन येऊ, आता निघालोय तर कशाला उगाच.
हा, पण मला काम आहे, आपण उद्या जाऊ, तू घरी जा, मला काम आहे थोडं.
एवढा उशीर केला सुनील यायला,
अरे बायकोला दवाखान्यात घेऊन जायचं होतं मला,
मग काय झालं दवाखान्यात जायला?
ती तब्येत खराब आहे. बरं बोल, काय म्हणते?
काय नाही, बायको आल्यापासून सारखं बायको बायको करतोय, तुझं माझ्याकडे अजिबात लक्ष नाही बघ.
नाही असं काही नाही आहे, पण मग तिच्याकडं पण थोडं बघावं लागेल ना रे.
आणि माझ्याकडे कोण बघणार मग?
मी म्हणजे असं काही नाही, तुझ्याकडे पण बघतो, पण मग बोल ना, कशी आहेस तू?
बरी मी, तू?
हा, मी पण चांगला आहे.
सुनील मला आहे ना तुझी लय आठवण येते रे.
मला पण येते आठवण तुझी.
खरंच येते?
हा.
बरं ऐक ना, मला थोडं काम होतं, मी येऊ का थोडं वापस?
अरे तू आत्ताच आला ना. बस ना सुनील, असं नको करू तू.
हा पण मग थोडं मी येतो ना, थोडं काम होतं मला.
अरे पण मग
थोड्या वेळातच वापस येतो मी.
परत कधी भेटशील?
येतो ना थोड्या वेळाने लगेच.
खरंच का?
हा उद्या उद्या भेटू आपण, मला थोडं आज काम आहे.
थोड्या वेळाने का उद्या मला सांग.
उद्या उद्या
बरं चालतंय,
येऊ का मी?
पण थोडा वेळ बसला असता ना.
अरे थोडं काम होतं, ते लय अर्जंट काम आहे. मला वाटलं तुझं काहीतरी घाईघाईमध्ये.
पण तू माझ्यापासून लांब लांब का पळतोय सुनील?
नाही असं काही नाही रे, असंच थोडं. बरं येऊ का मी? येतो वापस मी उद्या भेटतो तुला.
अहो कसला विचार करताय तुम्ही?
मीरा, जर माझ्याकडनं काही चूक झाली तर तू मला सोडून जाशील का ग?
अहो असं काही पण काय बोलताय? आता तुमच्याकडनं चूक झाली तर माझं कर्तव्य आहे तुम्हाला माफ करणं, आणि माझ्याकडून पण चूक झाली तर तुम्ही मला माफ केलं पाहिजे. आणि मी तुम्हाला एक सांगू का, मी कधीच आयुष्यात तुम्हाला सोडून जाणार नाही.
खरंच?
खरंच.
मीरा, मीरा.
बोल ना, काय झालं?
काय नाही ग, मला तुला काहीतरी सांगायचं होतं मीरा.
हा बोल ना.
ते अगं माझं आहे ना एका मुलावर लय प्रेम होतं,
मग?
पण त्याने मला धोका दिला आणि दुसऱ्या मुलीसोबत लग्न केलं. बघ ना, माझं लय जीव आहे अगं त्याच्यावर. त्याच्याशिवाय मी कसं राहू मला काही समजत नाही. तू सांग ना मला काहीतरी.
लयच अवघड झालं, पण जाऊ दे, आता झालं ते झालं, तू नको टेन्शन घेऊ, त्याच्यापेक्षा तुला चांगला मुलगा भेटेल.
नाही ग, पण लय जीव आहे ग माझा त्याच्यावर.
अगं झाल्या त्या गोष्टी सोडून द्यायच्या असतात आणि पुढे नवीन आयुष्याला सुरुवात करायची असते. बरं चल जेवण कर मग आता.
नको नको, जेवा तुम्ही, मी येते परत.
बरं चालतं, ये मग.
हो हां हां.
मीरा,
हां
काय म्हणत होती ती?
अहो काही नाही, बघा ना किती वाईट मुलं असतात ना.
काय झालं?
अहो तिचं एका मुलावर प्रेम होतं आणि लग्नाची वेळ आली तर त्या पोराने तिला धोका दिला. हो लईच वाईट झालं. तुम्ही नाही आहे ना तशी. बरं चला जेवण करून घेऊयात, परत उशीर होते आपल्याला. अहो आले का?
हा हा.
अरे बेटा, तू सुनीलची बायको ना?
हो.
<laughs> तरी वाटलंच मला, म्हणलं गावामध्ये नवीन एवढी छान मुलगी कोण आहे बाबा, ताबडतोब वाटलं सुनीलचीच बायको असणार म्हणून. हो, सुनीलनं नशीब काढलं बरं का, एवढी सुंदर बायको भेटली. अरे वा. बरं मी काय म्हणतो, मला एक सांगायचं तुला.
हा बोला ना.
म्हणजे माझी मुलगी मोनिका, हिच्यावर सुनीलचं प्रेम होतं. म्हणजे तशी सुनीलनं मागणी देखील घातली होती बरं का, पण मोनिका जरा वेगळ्या विचाराची. तिला शहरातलं स्थळ हवं होतं, तर म्हणजे पैशावाले वगैरे एखादं स्थळ भेटलं तर तसंच तिला हवं होतं, आणि तिनं डावललं. मी तुला याच्यासाठी सांगतोय, सुनील स्वभावानं खूप चांगला आहे, पण हे गावातले लोक बरोबर नाही आहेत. मोनिकाबद्दल आणि सुनीलबद्दल जर तुला कोणी म्हणजे कान भरवण्याचा प्रयत्न केला तर त्यांचं ऐकू नको. हां, लक्ष देऊ नकोस त्याच्याकडे. हे बघ, मोनिका काय तू काय, दोघी मुलीसारख्याच आहेत ना. एका बापाला आवडेल का मुलीचा संसार उद्ध्वस्त झालेला? हा, तर कृपा करून लक्ष देऊ नको. जा, काळजी घे स्वतःची.
बरं, चहा प्यायला या कधीतरी मग.
हो अवश्य, नक्कीच. हा, येईल मी. हा, काळजी घे बेटा.
हो हो. हो, इकडे या ना.
हा
बस.
बोल ना, काय झालं?
ऐका ना, मला एक प्रश्न आहे हो,
कसला प्रश्न?
की एका मुलाचं एका मुलीवर जीवापाड प्रेम आहे, पण घरचे बळजबरी लग्न लावून देत आहे त्याचं, तर त्याने दुसऱ्या मुलीसोबत लग्न करायला पाहिजे की नाही?
पण तुला असा का प्रश्न पडलाय?
हा, असंच सांगा ना तुम्ही.
नाही सांगता येणार मला असं. बरं येऊ का मी? मला थांब, मी आलो.
काय होतंय रे तुला? आता तुला एवढी टोचायला लागले का मी?
नाही असं काही.
मग सारखा हात झटकतोय. हे बघ सुनील, आपण पहिले पण असंच भेटत होतो, आता पण तेच करतोय. मला असं वाटतंय ना, आता आपण लग्न करू.
अगं लग्न झालेलं आहे माझं, आपण असं भेटू पण लग्नाचा नको बाबा विचार करू.
आता मला माहिती आहे तुझं लग्न झालंय, मला काही प्रॉब्लेम नाहीये. आणि तसं पण आहे ना सुनील, तुला खरं सांगते, त्या मीराला तुझ्यासोबत बघितलं ना, माझी तळपायाची आग आहे ना मस्तकात जाते. असं वाटतं तिच्या डोक्यात आणि दगडच टाकावा.
अगं बायको आहे ती माझी.
ते मला नको सांगू, तू फक्त माझा आहे आणि माझाच राहणार आहे. मी काय सुनील ऐक ना, तिला घटस्फोट देऊन टाक, मग आपण दोघं लग्न करू.
अरे काय बोलते कळतंय का तुला?
कळतंय मला काय बोलते.
मग मुळात मला तुला खरं सांग का, आज क्लिअर करू दे.
मग म्हणजे
मी आहे ना जास्त दिवस असं ते माझ्या डोक्याला ना सगळं हे झालं, मला वाटतंय की मीराला सगळं कळायला लागलं हळूहळू. त्यामुळे ना आपण प्लीज हात जोडतो, आपण इथं थांबूयात. तू पण एखादा चांगला मुलगा बघ आणि लग्न करून टाक.
अरे असं काय बोलतोय, माझं तुझ्यावर लय प्रेम आहे. आणि बरं झालं ना तुझ्या बायकोला कळलं, आपण सांगायच्या आधीच तिला कळलं, म्हणजे ती ना तशीच तुला सोडून देईन बघ.
ए बाई सोडून देणवाले, तिचं लय प्रेम आहे माझ्यावरती. तू असं काही जास्त काही हे करू नको. आणि मी आता खरं सांगतो तुला, मी काय इथून पुढं आता इथून पुढं मी काय तुला भेटायला येणार नाही आणि काही नाही.
आणि माझं पण प्रेम आहे ना तुझ्यावर.
तू पण मला भेटू नको. तू तुला काय करायचं तर बघ, लग्न करायचं तर कर, काय करायचं मला तू ब्लॅकमेल करू नको. तुझ्या हात जोडून विनंती, जा.
आता असं करतोय की माझ्यासोबत असं वागणार आहे का?
हा वागणार आहे असं मी.
बघ आता मी काय करते तुझ्यासोबत, मरतो आता इथे सोडतो, तुझ्या बायकोला जाऊन सगळं सांगते मी आता.
काय? थांब थांब थांब, ऐक ऐक ऐक,
ऐक म्हणजे तू लग्न करायचंय का नाही माझ्यासोबत? तिला घटस्फोट देणार आहे का नाही मला एवढं सांग.
नाही नाही घट मी काय देणार नाही.
मर
अय ऐक, ए मोनिका, मोनिका ऐक ना प्लीज प्लीज ऐक
मीरा थांब, तुला दाखवते चालताना. मीरा
काय काय झालं, एवढं कोण धावत पळताली तुम्ही?
मला तुला काहीतरी सांगायचंय.
हा बोल ना.
तुला मी म्हटलं होतं ना, तुला मी म्हटलं होतं ना एक मुलगा आहे म्हणून.
ऐक ना, मला मीरा सांगायचं, ऐक ऐक प्लीज प्लीज, माझं ऐक. मला खूप दिवसापासून तुला काहीतरी सांगायचं,
तू शांत बस, मला बोलू दे. मला पण तुला काहीतरी सांगायचं होतं बघ, तुला म्हटलं होते.
मला तुला खूप दिवसापासून सांगायचं पण माझी हिंमत होत नव्हती.
नाही नाही, मला तुला काहीतरी सांगायचं होतं.
हे बघा, शांत बसा तुम्ही, तुम्ही शांत बसा. ती काय बोलते ऐकू द्या मला.
मीरा तुला बोलले होते ना मी, माझं एका मुलावर प्रेम आहे म्हणून.
हा.
त्यांनी मला धोका दिला. तो दुसरा तिसरा कोण नसून तुझा हा नवराच आहे.
ही खोटं बोलते, हिनं मला धोका दिलेला आहे.
मी खोटं बोलते का?
मी लग्नाला मागणी घातली होती हिला, ही
अरे
अहो शांत बसा तुम्ही, ऐकू द्या ना मला ती काय म्हणती. बोल ग तू.
हे बघ, माझं याच्यावर लय प्रेम होतं, कदाचित त्याचंही माझ्यावर असन. मी याला म्हटले होते आपण दोघं लग्न करू, असं किती दिवस राहणार बरं, आणि इकडे तिकडे भेटण्यापेक्षा आपण लग्न करू, सुखा संसार करू. पण याने तुझ्यासाठी याने मला धोका दिला, कारण की हा पहिलेच मला म्हणत होता की माझ्या मामाने मुलगी बघितली म्हणून. मला वाटलं नव्हतं तू असं निघशील म्हणून. तुझ्यासाठी मी आता पण तशीच राहिलेले लग्न न करता.
बरं मग आता काय करायचं?
हे बघ मीरा, तू आता त्याला घटस्फोट दे, मग आम्ही दोघं लग्न करू.
नाही, घटस्फोट नाही पाहिजे मला हिच्यापासून.
थांबा तुम्ही. बरे वा, हे बघ तू, या सगळ्या गोष्टी ना मला माहिती, त्याच्यामुळे तू आता हे सफाई देत बसूच नको. आणि मला माझ्या नवरा विश्वास आहे पूर्ण, त्याच्यामुळे तू सांगू नको का त्यांनी काय केलं आणि तू काय केलं. मला सगळं माहिती कोण कसं वागलंय आणि कोण कसं वागलंय ते. त्याच्यामुळे तू आता सफाई देऊ नको, तुझा सगळा कार्यक्रम उघडा पडला इथं. त्याच्यामुळे तू आता ना चल निघित ना.
कोण कसं वागलं म्हणजे?
म्हणजे मला माहितीये यांनी तुम्हाला धोका दिलाय का तू यांना धोका दिलाय.
मग याने सांगितलं असं ना तुला खोटं नाटक सगळं.
खोटं नाटक तर कोणी सांगितलंय ना ते कळेलच तुला लवकर.
बर असं आहे का आता तुमचं? चालतंय, तू नवऱ्याचीच बाजू घे. चालतंय ना, घे तू नवऱ्याची बाजू घे. आता तुझ्यावर मी अशी केस ठोकते ना, बघ आता तू माझा नाही होऊ शकला ना तर मी हिचा पण होऊ देणार नाही. सडत बस, भेट आता जेल. हात सोड माझा.
ऐक ना ऐक ना ऐक ना मोनिका,
बरं जाता. अहो काय तुम्ही तिला मोनिका मोनिका करत बसताय आणि कशाला प्लीज प्लीज करत बसताय?
अरे ते जेलमध्ये टाकेल मला.
अहो तुम्ही कशाला घाबरताय, मी आहे ना तुमच्यासोबत.
तिच्याकडे
काही नाही, हे बघा तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी आहे ना तुमच्यासोबत, आपण सगळं नीट करू.
ए मीरा, आपण चाललोत कुठं आपण?
अहो तुम्ही फक्त माझ्यासोबत चला.
मीरा कुठं चाललोय आपण?
अहो तुम्ही फक्त माझ्यासोबत चला. किती वेळा काका,
ए मोनिका,
अरे सुनील,
अहो तुमच्याकडे चालू होता मी.
का?
अहो ते मोनिका घरी आली होती आणि तिने धमकी दिली आणि बोलली की तू तुझ्या नवऱ्याला डिवोर्स देऊन टाक, म्हणजे मला लग्न करायला होईल, आणि जर असं नाही केलं तर ती बोलली की तुझ्या नवऱ्यावर मी केस टाकून देईन, मग तो जेलमध्ये जाईल. काका मग मी विचार केला, म्हटलं तुमच्याकडेच यावं.
तुम्ही एक काम करा, काही काळजी करू नका, जा तुम्ही.
हा ना, आता थोडं आमचा संसार.
नाही नाही नाही, तुमच्या संसाराला मी काही होऊ देत नाही. जा जा तुम्ही, बघ तुम्ही काय करायचं.
खरंच धन्यवाद काका.
जा, काळजी करू नका. मोनिका,
काय पप्पा?
तुलाच बघत होतो,
का बर?
कुठे गेली होतीस तू?
काय नाही, शेतातच होते.
आणि हे काय ऐकतोय मी?
काय
काय करायला लागलीस हे तू?
काय केलं?
अगं त्या सुनीलच्या संसारामध्ये कशामुळे विष कालवायला लागलीस तू? हा, अगं तो प्रेम करत होता ना तुझ्यावर, आला होता ना मागणी घालायला, कोण नाही म्हणलं? मी तयार होतो ना, कोण नाही म्हणलं? तूच म्हणलीस ना. हा, अगं लक्ष्मीनारायण सारखा जोडा आहे, कशाला स्वतःच्या डोक्यावर पाप घ्यायला लागलीस हे? अरे झालं तेवढं खूप झालं ना. हा,
पप्पा खरंच माझं त्याच्यावर प्रेम आहे.
प्रेम, याला प्रेम म्हणतात, याला प्रेम म्हणतात. मग आला होता ना तो, त्यावेळेस का नाही स्वीकारलं त्याला? का नाही स्वीकारलं? प्रेम करायला लागलेत. अगं प्रेम म्हणजे त्याग, कळालं? आणि तू त्याग केलायस का? कोणता त्याग केलायस तू? आणि आज म्हणतेस डिवोर्स द्या, हा कला आणि माझ्याशी लग्न करा, हे प्रेम आहे का? अगं दुसऱ्याच्या संसारामध्ये असं विष घालून स्वतःचं प्रेम दाखवता येत नसतं. आणि हे बघ, तुझ्या या ना या बुद्धीमध्ये ना जरा चांगले चांगले विचार येऊ दे. अरे तुमच्या आजकालच्या जनरेशनला झाले तरी काय? हा, जे जवळ असतं त्याला सांभाळत नाहीत आणि जेव्हा लांब जातं तेव्हा त्याच्या पाठीमागं पळतात. हा, अरे काय मोनिका, हा, अगं माझी मुलगी म्हणून तर शोभायला पाहिजेच ना. अगं लक्ष्मीनारायणचा जोड आहे, एवढा चांगला संसार आहे, त्याच्यामध्ये विष घालून हे योग्य वाटतं का तुला? अगं नारी आहेस तू, स्त्री आहेस, अशी कशी दगडासारखी झालीस? अगं मायेचा पाजर फुटू दे तुला सुद्धा. तुझ्यावर जर अशी वेळ आली ना कधी, किंवा तुझं लग्न झालं असतं, सुनील तुझ्याकडे येऊन जर तुला असा ब्लॅकमेल केला असतं, काय वाटलं असतं तुला? हा, अगं जरा त्यांचा विचार कर. हा, बघ या डोक्यामध्ये काही घुसतंय का? आणि मी जे तुला स्थळ बघितलंय ना तिथं लग्न कर, तो पण मुलगा चांगला आहे. अगं त्याच्या आयुष्यामध्ये प्रेम रंगव ना जरा, त्याचं आयुष्य फुलव, दुसऱ्याचे आयुष्य कशाला उद्ध्वस्त करायला लागलीस?
नालायक, बघ विचार कर.
ऐक ना, खरंच माझं काही चुकलं नाही. मी तुला हे सगळं सांगणार होतो बरं का, पण तिने मला ब्लॅकमेल केलं होतं माहिती का.
अहो तुम्ही नका टेन्शन घेऊ, मला सगळ्या गोष्टी माहिती आहे आणि मी आहे ना तुमच्यासोबत, तुम्ही कशाला.
अरे पण ही जर चौकीमध्ये गेली ना केस टाकली तर मग आपला संसार आता चालू झाला का, मला हे भीती वाटते.
अहो काही नाही, मी आहे ना तुमच्यासोबत. आणि तसंही पण तिच्या वडिलांना बोलून आलोय ना आपण, मग कशाला घाबरताय तुम्ही?
पण तिचा स्वभाव माहिती मला, ती लय रागीट आहे.
अहो असू द्या, मी आहे ना.
ऐक ना मोनिका, ऐक ना प्लीज बाई, मी तुझ्या
हे बघ थांब, हे बघ मी तुला आत्ताच सांगते, तू जर यांच्यावर जर केस टाकली तर मी पण तुझ्यावर केस टाकीन, परत म्हणू नका मग हे काय केलं तू.
मोनिका मी हात जोडून तुला सांगतो, मला एक सांगतो तू फक्त, मी तुला धोका दिलाय का? अगं मी तर तुला लग्नाची मागणी घातली होती, तू नाही म्हणली म्हणून मला आईसाठी लग्न करावं लागलं का? तू प्लीज असं का वागते?
तुम्ही दोघं आहे ना शांत व्हा प्लीज, शांत व्हा. मी तर तुमच्या दोघांची पण माफी मागायला आले. सुनील मला माफ कर, मीरा तू पण मला माफ कर. मी खरंच तुझ्यासोबत लय चुकीचं वागले सुनील. तू म्हटला होता मला माझ्यासोबत लग्न कर म्हणून, मीच तुझ्यासोबत लग्न नाही केलं. मला सिटीतल्या मुलासोबत लग्न करायचं होतं म्हणून तुला मी नकार दिला. आणि मला खरंच रिअलाईज झालं, मी असं नव्हतं तुझ्यासोबत वागायला पाहिजे रे. तुमच्या संसारात ढवळढवळ नव्हती करायला पाहिजे मी. सुनील खरंच मला माफ कर. माझं लग्न झालं असतं आणि तू मला जर असं ब्लॅकमेल करत असता तर त्याचा मला किती त्रास झाला असता. खरंच चुकलं माझं, लय त्रास दिला मी तुमच्या दोघांना. मीरा मला खरंच माफ कर ग.
अगं काही नाही, तुला तुझी चूक कळली ना, बस मग यातच समाधान आहे मी.
सुनील तू पण माफ कर मला. माझ्या वडिलांनी पण मुलगा बघितलाय, मी पण लग्न करते. माफ केलं ना सुनील खरंच?
हो.
ठीक आहे,
ये.
येते मी.
हो काळजी.
तुम्ही दोघं पण चांगले राहा आणि माझ्या लग्नाला पण या.
हो.
हो.
आणि खरंच तुझे thank you. तुझ्यासारखी बायको असेल ना तर खरंच प्रत्येकाला तुझ्यासारखी बायको मिळायला पाहिजे.
हो thank you कसलं म्हणते त्यात?
मग तू मला समजून घेतलं याच्यासाठी.
अहो ते कर्तव्य आहे माझं, नवऱ्याला समजून घेणं.